गातच राहावे. झाले गेले विसरून जावे, पुढे पुढे चालावे, जीवन गाणे गातच राहावे, जीवन गाणे गातच राहावे.
ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आपण ऐकत आहात संघर्ष जीवनाचा मार्ग शिवभक्तीचा हे माझं आत्मकथन आणि या कार्यक्रमामध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आणि मंडळी, मागील भागामध्ये आपण ऐकलं की तानाजी या मित्राबरोबर जे मुलीचे लक्षणं याबद्दल माहिती सांगितली आणि ही अशी मुलगी असल्यास, असा चेहरा असल्यास, असे केस असल्यानंतर, असे हात असल्यानंतर, असे हातावर रेषा असल्यानंतर काय काय बऱ्याचशा गोष्टी मी त्याला माहिती दिली. आणि ही तानाजी प्रकरण असं लांबलं की ही तानाजी म्हणजे बऱ्याच जणांशी मैत्री होती आणि त्याला एक वाटायला लागलं की आपला दोस्त म्हणजे एक ज्ञानी माणूस आहे. त्या अगोदरच फुगीर होता जरा, एवढ्याचं इतकं करून सांगणारा. त्याच्यामुळं आपोआप माझी प्रसिद्धी व्हायला लागली. म्हणजे मुलांमध्ये अगर मोठ्या माणसां काही चर्चा नाही केली, लय दोस्त नाही तुमचं कोणी म्हटलं ना, आता अनुभव म्हणले ती गोसाईच्या पोराचा तुझा लय दोस्त नाही, ते गुरु आहेत माझे असं म्हणायचा. हं दोस्तांना कसं आहे, मित्र नाहीत माझे, ते गुरु आहेत गुरु. खूप सांगतेत मला, आपल्या गावात त्यांच्यासारखा ज्ञानी पोरापैकी माणूसच नाही असा अति करून जास्त सांगायचा. आणि खरं त्याच्यामध्ये थोडंसं होतं, खरं नव्हतं असं नव्हतं, पण तो जास्त करून सांगत असं, कारण स्तुती करायचा माझी जास्त, म्हणजे बाहेरल्या लोकांपर्यंत, म्हणजे थोडं जरी असलं तरी जास्त करून सांगण्याची त्याची पद्धतच होती. मग याचा परिणाम काय होऊ लागला की आपोआप माझी प्रसिद्धी वाढली गावात, इतर कुठं त्याच्या संबंधित. आता त्याच्यात बरेचसे दोस्ताने होते बाहेरगावी, तर शाहीर वगैरे असं, म्हणजे तो कार्यक्रमाच्या असल्यामुळं इथं आमच्याजवळ तांबेश्वर म्हणून गाव आहे, तिथं मोठं शाहीर होतं एक, असे कार्यक्रम घ्यायचे बाहेर कुठं, त्यांच्यात पण त्यांचे त्यांचे पण घसट होते. तिथं बी अशी चर्चा कधी भेट झाली की कोण आहेत ते गुरु आहेत आपले जाणेगावचे, असं तसं, म्हणजे माझ्या जवळचे वगैरे. मग त्याच्यामुळं कुठं जिथं तिथं जाईल तिथं माझा परिचय करून द्यायचा.
मग लोकांमध्ये असं झालं की मी काहीतरी वेगळा माणूस आहे, आणि तसं वाईट म्हणून सांगत नव्हतं, चांगलं सांगत होतो आणि काहीतरी चांगलं करतो, काहीतरी ह्याला खूप अभ्यास आहे, अशा गोष्टी सांगत राहिला. म्हणून लोक बऱ्याचशा गोष्टी विचारत असत मला. म्हणजे आता हे मुलीच्या संदर्भातल्या, अगर कुठलं लग्नाच्या संदर्भात काय करायचं, मी पत्रिका बरेचशा असं काही ना काही वाढायला लागलं माझं. असं करता करता आता हे माझा प्रश्न काय झाला की आजूबाजूला पण म्हणजे आमच्या जे सोयरे असतात समजा समाजामधले, तिथपर्यंत कुठून ना कुठून लागतीच ना बातमी काही. आणि विशेष म्हणजे काय झालं होतं की मी तुम्हाला सांगितलं ना की मला स्थळं येत नव्हती म्हणून मी मंत्र साधना करायला चालू केलं होतं. कारण स्थळं न येण्याचं कारण म्हणजे कसं, कुणीही आपल्या मुलीचं चांगलं व्हावं हेच पाहणार का नाही. मी पहिलं तर काही करत नव्हतं. आता बाकीच्या सर्व जरी गोष्टी चांगल्या असल्या तर शेवटी कुणीही बाप आपल्या मुलीला चांगलं भेटावं, म्हणजे घरचं चांगलं असावं, जमीन जुमला काही कमवता, त्या काळात काही एवढं नोकरीचं जास्त काही नव्हतं, पण घरी चांगलं असावं, घरदार वगैरे बघायची लोकं, घरातली माणसं ही. तर बऱ्या आता मी मुलगा एकटा नुसता चांगला आहे, पण बाकीच्या गोष्टी म्हणजे आपल्या थोड्या खराबच होत्या ना. आर्थिक बाजू चांगली नव्हती, कमवता नव्हतो, पाहिजे तशी कमाई नव्हती, आणि घरदार तर मला लोकांच्या बरं बरं होतं थोडं, पण असं हाईस्ट वगैरे काही प्रकार नव्हता आपल्याकडे. फक्त मुलगा धडपड आहे आणि काहीही करून जगू शकतो ही बऱ्याच जणाला वाटत होतं की याच्यामध्ये काही ना काही कला आहेत, हा उपाशी मरणार नाही. बऱ्याच जणाला खात्री होती की उपाशी मरणार नाही, उपाशी ठेवणार नाही, कारण जिथं जाईल तिथं काही ना काही करू शकतो. म्हणजे बऱ्याच जणाला म्हणजे अनुभव आला होता की बाबा काहीही करू शकतो हा, म्हणजे आपल्या सगळेच ज्ञान होतं. त्याच्यामुळं आता काय झालं होतं, मंत्रसाधण्याचा परिणाम म्हणा अथवा माझा समजा लोकांमधून जास्त चांगल्या प्रकारे <clears throat> माहिती भेटल्यामुळं स्थळं येऊ लागली मला. आणि मी बऱ्याच वेळेस सांगायचं की मला जातीचं वगैरे काही नाही, माझं जातीचं बंधन नाही, मला कुठल्याही जातीची चालन. त्या काळात असं तर करणं जरा अवघडच होतं. म्हणजे ते त्या काळ पहिला म्हणजे आमच्या वेळेचा काळ जी होता ना, आता सारखं एवढं मोकळं नव्हतं. जातीच्या बाह्य लग्न कुणीतरी केव्हा तरी कुठंतरी करायचे, जास्त कर केलं जात नसायचं. पण माझं म्हणणं होतं मी जातीची नसेल, फक्त माझं एक आट असायची. कुणी जर विचारलं काहीतरी मी म्हणायचं माझी एकच आट आहे, सर्वप्रथम मुलगी कुठल्याही कास्टाची असो पण ती धार्मिक असली पाहिजे, देव धर्मावर विश्वास असला पाहिजे.
माझा पहिला प्रश्न तो होता. आणि मुलगी थोडीफार तरी शिकलेली असेल, कारण त्या काळात जास्त शिकलेले नसत मुली, जास्त म्हणजे नव्हते शिकले, कारण खेड्यापाड्यात एवढं शिक्षण पोहोचलेलं पाहिजे तसं नव्हतं एवढं. एक चौथी पाचवीपर्यंत असायचं, जास्त नव्हते. आता भरपूर झालं, आता कुठली एखादी मुलगीसुद्धा राहत नाही, खूप शिकतात मुलगी, पण त्या काळात नव्हतं असं. आणि अजून त्या काळामध्ये अशी एक पद्धत होती की काय की एकतर मुली कमी शिकलेल्या असायच्या, बऱ्याच वेळेस कमी वयामध्ये लग्न केल्या जायचे. दुसरी गोष्ट म्हणजे एक हुंडा, मुलींना हुंडा, मुलीला हुंडा द्यावा लागायचा देण्यासाठी, कारण नवरदेव रुसण्याची एक पद्धत होती त्या काळात. काही म्हणजे असं होतं की हुंड्या हुंडा प्रथा जास्त भोपावली होती, जास्त अतीच झाली ती हुंड्याची पद्धत आमच्या वेळेस, कारण मुलीची संख्या जास्त होती असं म्हणा, काय असेल ते असेल, तेवढा काही अभ्यास नव्हता माझा, पण हुंड्याची पद्धत होती जास्त. आता सांगायचं तात्पर्य म्हणजे आता मला समजा एक तर ती मुलगी पाहिली, समजा मला पसंत नाही, माझ्या नियमाप्रमाणे बसली नाही, मग दुसरं एक स्थळ आलं मला. तसे तर स्थळं लांबून खूपच यायले होते आता, एक दोन दिवसाला कुठून तरी निरोप यायचा, त्या काळात काय फोन नव्हते वगैरे नव्हते, पण अशाच कुठून ना पाहुण्या रावळ्यातून फोन आपलं निरोप येत राहिले. आणि एक स्थळ असं आलं की म्हणजे काही लांबचं नव्हतं स्थळ, आमच्या जवळच एक दहा पंधरा किलोमीटर अगर एक पंधरा वीस किलोमीटर असेल ते, माझे काही एवढं सांगू शकत नाही. एक आडस म्हणून गाव आहे इथं जवळपास, आणि या आडसमध्ये म्हणजे माझ्या अत्यंत जवळचा मित्र एक आहे दुसरा, म्हणजे वाणीचा. आम्ही त्याला आत्ता बी आहे माझा, अजून बी दररोजच आमची भेट होते आत्ता बी. माझ्यापेक्षा एक पाच सहा वर्षांनी मोठे आहेत ते, मी आवाजच बोलतो त्यांना बी अजून, पण ते लहानपणापासून मैत्री होती आमची. आणि फार हुशार माणूस तो. कमी वयामध्ये त्यांच्यावर प्रापंचिक म्हणजे ओझं पडलं समजा. आईवडील होते पण ते समजा त्यांच्या काय असेल ते त्यांच्या घरामध्ये वडिलाचं क समजा करत नव्हती जास्त, म्हणून ते स्वतः म्हणजे त्याच्यामध्ये शेतीमध्ये वगैरे करायला शिकले, शिक्षण वगैरे झालेलं होतं. पण ते चांगल्या प्रकारे एक हातोटी चिकाटी सगळ्या गोष्टी त्यांच्याकडे गुण त्याच्यात व्यावहारिक वगैरे असे वयानं जरी मोठे पण मित्रच आहेत माझे ते, अजून बी आहेत, अजून बी मला सहकार्य करतात. आता आपल्या तुम्ही एक समजा कधी पाहिल्यापासून व्हिडिओमध्ये कधी तर ते सध्या आत्ता सध्या त्यांच्याकडे काम आहे आपल्या मंदिरातलं, ते शिवलेल्या ग्रंथाचं, म्हणजे आज आठ वर्ष झालं ते काम बघतात माझं, म्हणजे त्याचं प्रत्येक आता सोमवारी आमुष्याचं जे ग्रंथ वाचन ते लोकांचं नियोजन करणं हे वगैरे तेच करतात. तसे मित्र माझे खूप चांगले मित्र. आणि त्यांची बहीण आडसमध्ये दिलेली, मोठी बहीण त्यांच्यापेक्षा.
आणि त्यांच्या बहिणीने एक स्थळ आणलं, म्हणजे तिचं कधी मध्ये येणं जाणं, आणि म्हणजे आमची भाऊजी म्हणा, मित्राचे दाजी भाऊजी म्हणजे आमचे भाऊजीच ना. मग ती भाऊजी आमच्या गावामध्ये सतत येत असत. कारण त्याचं कारण काय होतं, ते होते नोकरी, ते होते कारखान्यावर. इथं आपला हे साखर कारखाना आहे बागाळ्याचं म्हणून, आंबा साखर म्हणून त्यावेळेस, आता काय नाव माहीत नाही मला, काही बदललं आहे का काय, पण आंबा साखर म्हणून जुना कारखाना आमचा. त्या कारखान्यावर काय म्हणून तरी नोकरी होतं. मग ते ऊसासाठी काही शेत इकडं फिरण्यात यायचं, त्यांचं जाणेगाव पण त्याच एरियात असल्यामुळं ते सारख्या चक्रा असायच्या. आणि ते मला बऱ्याच वेळेस बघण्यात यायचं. आमच्या घरी ते वडल्याचं दुकान असल्यामुळं दुकानाला येण्याचं, कधी काही सिगारेट काहीतरी ओढत काहीतरी करत होते ते, एवढं काय माझं निरीक्षण नव्हतं, पण ते येत असत ते भाऊजी. आणि ते भाऊजींच्या बी बघण्यात होतो मी. आणि भाऊजीचाच मित्र आणि त्या मित्राची मुलगी, कारण बहीणबाई ही आमच्या खूप मोठ्या ती, म्हणजे आमच्या मित्राची बहीण म्हणजे खूप मोठी, त्याच्यापेक्षा कितीतरी मोठी होती, त्याच्यामुळं ते त्यांना मग भाऊजी मोठे. मग त्यांच्या दोस्तान्यात म्हणजे त्यांच्या गावातलं म्हणजे आमच्या समाजातलं गोसायाचं घर होतं, एक का दोन काय माहीत नाही मला, ते फार पूर्वीची गोष्ट आहे ती. तर त्यांना म्हणले असते ना कधी की बाबा तुमच्या कुठं तुम्ही फिरता कुठं, तर एखादं स्थळ आपल्या मुलीलासाठी बघा. मग ते भाऊजीनं मला बघितलं होतं आणि भाऊजीला माहीत बी होतं मी. तर त्या भाऊजीने काय केलं, सांगितलं मित्राला की आहे म्हणले मुलगा, घरी आपलं त्याचे वडील वगैरे शिवणकाम वगैरे करते ती, पण पोरगं काय नेमकं करतंय काय नेमकं माहीत नाही मला, पण आता ते बंडूला म्हणजे बंडू म्हणजे त्यांचा मेहुणा आहे, म्हणजे आमचा दोस्त, त्याला चौकशी करून बघूया असं तसं. मग ह्या दोघांचा काय ठराव झाला, भाऊजीचा आणि त्यांच्या मित्राचा, असं पुन्हा नंतर कळलं की ती म्हणले मुलगा जर चांगलेला असलेला शिकलेला असेल तर आपण त्यांना कार कुठंतरी आपल्या कारखान्यात वगैरे लावूया, हुंड्याच्या ऐवजी अगर त्याला आपल्या ती जरी काही करत नसला तरी. कारण ते का लावू की आमच्याकडे जे आडसकर म्हणून बाबूराव आडसकर म्हणून एक जुने कार्यकर्ते राजकारणी रा आमदार, त्यांचा तो कारखाना आणि त्यांच्याकडे बरेच शाळा बरेच अजून बी आहेत ना शाळा इथं कारखाना एक आहे, पण अजून सुतगिरणी वगैरे असे काहीतरी प्रकार आहेत त्यांच्याकडे. मी राजकारणी नसल्यामुळे मला काही माहीत नाही, पण काहीतरी प्रकार. मग ती त्याच्यात त्यांच्या संबंध असल्यामुळे ते आडसकरचे आणि त्यांचे संबंध असल्यामुळे आपण काय आपलं पाहुण्या म्हणून आपल्याला बी मुलगी एकुलते काही म्हणजे पा पोरगा जर शिकलेला चांगलं असेल तर आपण नासुद्धा काय केलं तर आपण कारखान्यात कुठंतरी अगर शाळेवर कुठंतरी लावून टाकूया त्याला, पण त्या पोरानं पोरगी पसंत करावी.
हे असा प्रकार झाला. मग ती भाऊजींनी समजा आमच्या बंडूबाबाला सांगितलं का काय की काय मला ते तो तेवढं आठवत नाही. पण मग एका दिवशी वडील म्हणले जा म्हणले आडसला म्हणले, मुलगी म्हणले तुम्ही दोघंजण जा, बंडू आबा तुम्ही जाऊन या, पोरगी कसली बघून या, ते पाहुणं लय महाग लागलाय वगैरे. म्हणून आम्ही एका दिवशी समजा बंडू आबानच काढलं तर आपण जाऊन येऊन. आता त्या काळात काही असे एस टी वगैरे होते, पण ती एस टीच आम्ही जाणाऱ्यापैकी नव्हतो, कारण बंडू आबाही दररोज तिथं कॉलेज त्यांचं झालेलं होतं, त्याच्यामुळं ती चलत जायचे चलत यायचे, असलं खतरनाक कार्यकर्ता तो, त्यांना सवय होते. पुन्हा मग आम्ही उन्हाळ्याचे दिवस होते ते बहुतेक, मग आम्ही सायकलवर, बंडू आबाची तर काय बहीणच होती तिथं, त्याच्यामुळे त्यांचं काही सारखं जाणंही नव्हतं. मग सायकलवर मी त्यांच्याबरोबर गेलो, सायकल आम्ही दु सायकल घेऊन, दुपारची वेळ वगैरे. मग मग अगोदर त्यांच्या बहिणीच्या घरी गेलो, चहा पाणी वगैरे झालं. म्हणले हो आपल्या तिथं घराच्या समोरच आहे म्हणले ते मुलगी, म्हणजे त्यांचं घर. मग त्यांनी सांगितलं होतं तो बंडू येणार आहे मुलाला घेऊन म्हणून. मग त्या पाहुण्यानं वगैरे तयारी केली, आम्ही दोघंजण गेलो. आता मी थोडासा अभ्यासू झालो होतो. आता मुलगी ती तर बाकीच्या हातापायी नंतरचं बघून या, पण मला उंचीत एक घोटाळा होता. माझं काय होतं, एकच मत, कुणी आजना अनाथ करील जातीचा विचार करणार नाही, फक्त मला मुलगी कशी पाहिजे, एक शिकलेली आणि धार्मिक आणि विशेष म्हणजे थोडीशी नाका डोळ्यात निटास असावी, कारण आपण थोडं कसे बसलं तरी बायको शोभली पाहिजे आपल्याला, कारण उंची वगैरे असावी, जास्त हायफाय हिरोईन काय आपल्याला नव्हती पाहिजे, आपल्याला देतो तरी कोण म्हणा, पण वाटायचं की असावं चांगली म्हणून. मग माझं लक्षच, आता आपण मुलगी बघायला गेल्यानंतर आपण, आणि एवढं जरा थोडा निलाजराच होतो मी, एवढं म्हणजे बघायचं असं दुसऱ्या मुलासारखं करत नव्हतो मी. मग घरी गेलो की आता मग मी डोक्यात ठेवलं की हिची उंची कशी बघायची. त्या काळात काही असं नव्हते की उभं राहायचं आणि हे आतासारखं पहिल्यासारखं, म्हणजे आता जरा वेगळेच कार्यक्रम होते त्या काळाचे. उंची मी डोकं लावलं की आता रूममध्ये बसलं की रूममध्ये बसलं की नेमकं दरवाजाच्या थोडंसं अंतरावर बसायचं, आणि दरवाज्यातून मुलगी आली की वाकल्याचा अंदाज काढायचा, मग मुलीचं किती अंतरावर तिचं मुंडी होती हे काढायचं. म्हणजे उंची बघायची आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे उंचीसाठी माझा लई तळमळ असायचं, कारण बुटकी लई अति बुटकी मुलगी नको होती मला.
तर मग आलं म्हणजे आता बंडूबाच बसते बघायला, म्हणजे मुलीच्या पुढे ती काय दहा पाच रुपये ठेवायचे ताट घेऊन आम्ही शेजारी बसायचं. इथं पण आली मुलगी साडी वगैरे तसं घेऊन. ती मुलगी बघताच माझं तर पुढचं बोलायचं तर माझं गेलंच, कारण ती मुलीची उंची एवढी कमी होती, लय झालं माझ्या माहितीनुसार चार चार एक फुटाचंच असेल ते अंदाजे, चार फुटाची, चार सव्वा. आता चार फुट ती आल्या दिसली तरी वाकली बी नव्हती. ते असं दरवाजातून बघितलं की अंदाज काढला की मी पुन्हा अंदाज मी अंदाज काढला दरवाजा किती फुटाचा असू शकतो इतका, की नुसतं मग पुढे प्रश्न विचारायचा तर ती आबाच विचारलं, आबानीच काय काय केलं, माझं लक्षच नाही, माझं तिथंच संपलं. पुढली मुलगी बघायचं कामच नाही काही, काय बघायची गरज आपल्याला उंचीत. पहिली गोष्ट तर एक मेन उंचीमध्ये बसली नाही, मग बाकीच्या गोष्टी कशाला आपण बघायच्यात. मग ती बघितलं की आबांनी विचारलं नाव गाव काय, माझं लक्षच नाही, शिकलेली वगैरे काय दहावीला काय होती वाटतंय ते दहावी शिक्षणाचं काय म्हणजे काहीतरी शिक्षण चालू होतं त्याचं, पण माझं लक्षच नव्हतं, माझा मूडच गेला तिथं. म्हणलं उगाच आलो उन्हातानाचं एक तर अगोदरच सांगितलं असतं तर बरं झालं असतं. उंची कमी म्हणजे ही मुलगी उंचीला कमी बुटकी म्हणून तो व्यक्ती माझ्या माहितीहून तो व्यक्ती जास्त पैसे द्यायला तयार होता. कारण त्या काळामध्ये त्यांचा ठराव म्हणजे सांगितलं होतं मला, म्हणजे पैशाच्या ह्याच्यावर तरी करील म्हणून अगोदरच सांगून ठेवलं की आम्ही त्याला नोकरी कुठंतरी लावतो. एक त्यांची आट, जे मुलगा लग्न करीन हिच्याबरोबर ते त्याला नोकरी लावत कारखान्यात कुठंतरी, कारण त्या आडसकरच्या संस्था वगैरे होत्या त्याच्यात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्या काळामध्ये त्या काळातले एक रा एक लाख रुपये हुंडा त्यांनी अगोदरच पण ठेवला होता तसा. पण त्यांना काय वाटलं की ही पैशावर भाळ, पैशावर नोकरीला ही, पण आम्ही येडे, आम्हाला फक्त वस्तू चांगली पाहिजे, म्हणजे वस्तू म्हणजे मुलगी चांगली पाहिजे, वस्तू म्हणता येणार नाही, तर मुलगी चांगली पाहिजे होती. कारण मला जे पाहिजे जशी पाहिजे ना, कसं शक्य आहे आता नोकरी बी लावतील, हुंडा बी देतील, हे मान्य आहेत गोष्टी, पण उंची जर माझ्या एक कमरेच्या तिथंच लागत असेल तर काय करायचं तिला, हां का काकाला घेऊन फिरायचं काय तिला, हां. आणि मग तिथंच आम्ही बंडोबा नुसतं असं खून केलं, टच केलं, म्हणलं नो म्हणलं. पण तिथून म्हणलं हो आम्ही सांगतो तसं तसं, बंडोबा लय आगाव, आमचे दोस्तच सगळे एका सगळ्यात एक नमुने होते. <laughs> आबा त्यांनी काय सांगितलं आपलं गुळगुळ आणि आलात निघून, जेवणा पिणं जाणार नाही. मग आता हे बहिणीकडे होतं जे सगळी सोय, मग आम्ही त्यांच्याकडेच काही सगळं केलं, कारण आमच्या आम त्यांची बंडू आबाची बहीण म्हणजे काय आमचीच बहीण बी ना. मग समजा तिथं मग ती म्हणली का बहीण बहिणी लगेच आवरच म्हणली, काय कसली रे म्हणली काय हां, म्हणलं नावापासून म्हणलं मला कर चांगलं आहे ना म्हणली, अरे एवढा मोठा हुंडा एक लाख रुपये हुंडा द्यायला नोकरी लावतो म्हणतोय आणि तुला काय झालं म्हणली, आणि काय करतोस असं तरी तू हां मस्त हुंडा आहे, काय झालं उंची कमी म्हणूनच म्हणलं असतील ना, मग उंची हां, अरे पण माणसं चांगले आहेत, गरीब माणसं आहेत, असं आहे तसं. ती बहीणबाई चांगली समजावून सांगायली, म्हणजे आका म्हणतो तुला चांगले समजावून सांगायला, पण आमचा मूड आम्ही सगळे चटके घेतलेले बाहेरले वेगवेगळे बघितलेलं, हां बहिणीला वाटायचं हे आपलं हो म्हणेन एवढं सांगितल्यानंतर तरी, पण नाही म्हणलं आका नाही म्हणलं, नाही नको म्हणलं, तिला उंचीच कमी म्हणलं, तिची उंचीच कमी म्हटलं, येडाच आहेस असलंच आहे तसं तसं. मग म्हणलं हा आलं आमचं, आला तर आम्ही पुन्हा संध्याकाळी आपलं सायकलीवर माघारी. अशी दुसरी केस आमची अशा पद्धतीने झाली. पहिली तर तितक्यात वळली, ही दुसरी अशी झाली. म्हणजे माझ्या डोक्यात जे आहे ते मला काही भेटना गेलं. हां, स्थळं येले, कारण स्थळं येण्याचं कारण म्हणजे जी मंत्र साधना जी काय करत होतो त्या गोष्टीमुळं स्थळाला आता कमी पडायला गेलो. स्थळं कुठलं ना कुठलं कुठलं ना कुठलं चालूच झालं होतं. मग असाच प्रकार चालला होता. मुली बघणं, कुठं जा इकडं तिकडं इकडं तिकडं. पुन्हा आलो संध्याकाळी, मग घरी विचारलं की मला तर काय बोलले नाहीत घरचे, पण बंडूबाबाला म्हटले काय म्हणलं रे पोरं, सांगितलं आबांनी, म्हटलं ते उंची कमी म्हणून नको होतंय. म्हटले काय उंची कमी असली तरी माणसं चांगले असल्यास काय झालं, असं तसं काही झालं असं त्यांचं खरं नाही म्हणजे. पण घरच्यांना माहीत होतं, आईला माहीत होतं की ही काही ऐकत नाही आपलं, म्हणून तर त्याने विषय काय आता जास्त काढीत बी नव्हते की पोरगं ऐकत नाही आपलं, त्याला काय त्याच्या डोक्यात आता आहे. पण त्यांचं पण आईला माझं चांगलं माहीत होतं, कारण बऱ्याच वेळेस काय होतं, माझे समजा जी मैत्रिणी होते बाहेरल्या समजा रेडिओच्या वगैरे, ते एक दोन वेळा मैत्रिणी आल्या होत्या घरी, इथं खेड्यामध्ये सुद्धा आले होतं मुद्दाम म्हणून उगं सहज भेटायला म्हणून आपलं मी बी चला म्हणलं या म्हणलं असं म्हणून चहा पाण्याला म्हणून असं एकदा दोनदा आणले होते मी. त्याच्यामुळं तिनं आईनं बघितलं होतं ह्याच्या मुली याच्या कशी आवड आहे कशी ती. आणि आई म्हणलं तर काय, शेवटी जन्म देणारी आई, तिला तर आमची तर आई जास्त लईच बारकाईनं बघणारी होती, कारण ह्याचे माझे चरित्र कसे आहेत हे आईला चांगलं माहीत होतं. आणि आईला नाकाडोळे सगळं तशा गोष्टी होत, फक्त कडक स्वभाव आईचा आणि अशी प्रेमानं एवढी करत नव्हती, एवढाच फरक होता. नाहीतर बाकीचं निरीक्षण, माणसं ओळखण्याची कला, कारण ती जन्मता तिच्याकडूनच आलेली आहेत ना काही गोष्टी मला पण, आईमुळंच काही गोष्टी मला मिळाल्या असते ना, कारण निरीक्षण क्षमता तिची खूप होती. कारण तिला आपल्या घरी मुली समजा याच्याबरोबर येतात म्हणजे ही काहीतरी तसंच काहीतरी करील हे आईला चांगलं माहीत होतं, काहीतरी करू शकतं ही. कारण ती पहिली मुलगी बी जी मला माझं समजा प्रेम होतं ती मुलगीसुद्धा घरी आली होती. त्यावेळी आईने आईनं काही बोलली नाही तसं, म्हणजे तिनं आईनं काही तिनं काही बोललं नाही, या चहा पाणी वगैरे सर्व केलं, जणू काही काहीसुद्धा कळू दिलं नाही कसं म्हणजे. आणि त्या मुलीला सुद्धा आवाजात बोलली, तुम्ही काय करतात, कुठं करतात, नाही काय नाही म्हणले आम्ही ते रेडिओलाही काम करत होत होता, ते तिथले ओळख आहे म्हणून आपलं सहज म्हणले या म्हणल्या मला बे. तर त्याच्यामुळं आईला माझं सगळं माहीत होतं की ही ना चांगल्या चांगल्या मुली बघितल्या, त्याचा संपर्क आहे त्यांच्याशी, दोस्ताने बोलणं चालणं, त्याच्यामुळं ह्याला ही पसंत खेड्यातली मुलगी काही करणार नाही. ही त्याच्यामुळं ती आईनं काही तेवढा आग्रह धरला नाही, ती करच अगर ती जा म्हणून अगर ती बनवावं म्हणून नाही, जाऊ दे त्याच्या मनावर काय करायचं करू जा, आम्हाला काय करायचं, आम्हाला थोडा संसार करायचा म्हणली, त्याला करायचा आहे त्याच्याबरोबर. ह्याला ना कुठली हिरोईन आणायची का काय म्हणले, सगळं असलीच आहे तसलीच आहेच करते म्हणून. तर पण तेवढं काही जास्त मला असं हे प्रेशर खाली घेत नव्हती मला ते. चाललं मग आलं आमचं झालं झालं आमच्या रुटीनमध्ये अजून मागचं पुढे मागचं आपलं इकडंच बघूया म्हटलं अजून पुन्हा कुठलं अजून आलं काही तर. पण मी घरी बी सांगितलं, आई एक दिवशी कुरकुर करायला लागली, म्हणले तुला काय कराय कसे करायचं म्हणून नेमकं तुला काय करायचं म्हणले. मी म्हणलं बघ ताई, म्हणजे माझ्या आईला ताईच म्हणत होतो ना, मी सांगतो हे बघ, मी जातीची भेटू भेटली तर चांगलीच गोष्ट आहे म्हणलं, इतर जातीची जरी मला चांगली वाटली, माझ्या जे मनासारख्या काही गोष्टी जर असेल तिच्यात तर मी ती पण करणार आहे म्हणलं. लगेच आई म्हणली मी नाही तिला घरात घेणार, मी घरात घे म्हणतच नाही, मी इथं राहणारच नाही म्हणलं, मी कुठं बी आम्ही राहता म्हणलं, तू नको घरात घेऊ. असं झालं तर एक दोन वेळेस चर्चा आमची. पण मला जशी पाहिजे, मला हुंडा नको आहे म्हणलं, काही नको आहे मला, मला काही काही गरज नसते म्हणलं. हुंडा कित्येक दिवसाचा असतंय, तिनं दया दिलेलं काय करायचं आहे आपल्याला, फक्त जी मला जन्मभर पुरणारी जी वस्तू आहे ती चांगली असावी म्हणलं, आणि कुठं गेलं तर ही याची बायको म्हणून चांगली वाटावी अशी, कुठं तरी बेडब ढाबरा ढुंबरा कसला तरी घेऊन कसं चालून म्हणलं. ती पोरी आता दिसतात म्हणलं ही, पण पुढे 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 जरा बेडब दिसतात म्हणलं.
म्हणून मला जरा पाहिजे माझ्या माझ्या मनाने बघतो म्हणलं. अरे पण लिपटी पण अरे नेबर ड नेबर दोडका व्हायलाच ना म्हणला, हां पुन्हा कोण देईल रे तुला म्हणले, इतकं नाटकं करतोस तू. नाटकं करतो मी, नाटकातला माणूस आहे म्हणलं, आणि मला नाटकासारखीच पोरगी पाहिजे म्हणलं, तिला सगळंच आलं पाहिजे म्हणलं, माझ्या माझ्यासारख्या सगळ्याच गोष्टी तिला जमल्या पाहिजेत. अगर मी जी काय गोष्टी करतो त्यामध्ये तिला आवड असली पाहिजे म्हणलं ताई, त्याच्यामुळं तू नको डोकं कसं जसं होईल तसं होती म्हणलं. कवा मग आम्ही मेल्यावर करतो काय की असं कसं केलं म्हणजे एक दोन शिव्या दिल्या. आता पण तुम्हाला कशाला सांगू काय दिल्या ती, हां. <laughs> तर मंडळी असो, आजचा हा भाग इथेच थांबवतो आणि परत दुसऱ्या भागामध्ये भेटणारच आहे. पुढे काय झालं काही आता अजून एक दोन चार मुली पाहिजेत आता आहेत त्या, त्यांचं एक सांगतो काय झालं ते. आणि नंतर मग जे आता जी आपण मिसेस आहे आमची ती समजा ती कशी आली आमच्या म्हणजे ज जन्मात आमच्या संसारात ती पण सांगणार आहे, पण ते आता पुढे अजून. तर तोपर्यंत मंडळी आपला निरोप घेतो आणि ओम नमः शिवाय म्हणतो. जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा आणि ऐकत राहा माझं आत्मकथन संघर्ष जीवनाचा मार्ग शिवभक्तीचा. ओम नमः शिवाय.